शेअर्सबाबत माहिती देऊन शेअर्समधून जास्तीत जास्त फायदा मिळवून देण्याचे आमिष दाखवून सातारा शहरातील सदर बाजार येथील एका डॉक्टरची 11 लाख रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी 3 जणांवर गुन्हा दाखल. कराड शहरातील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली कराड शहर पोलिसांनी सायंकाळच्या सुमारास अचानकपणे कराड शहरातील बुधवारपेठ भाजी मंडई परिसरात कोम्बिंग ऑपरेशन राबवले. सातारा येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयात राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाचा समारोप झाला. यावेळी रस्ता सुरक्षा मोहीम साध्य करण्यासाठी शिस्तीचे व वाहतूक नियमाचे काटेकोर पालन करावे असे आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद चव्हाण यांनी केले. फेब्रुवारीतच उन्हाच्या झळा वाई तालुक्याला सहन कराव्या लागत आहेत. उन्हाची तीव्रता वाढल्याने डोंगर रांगांवर वणवे पेटू लागले आहेत. या वणव्यांमुळे वनसंपदा जळून खाक होत आहे. तरी वन विभागाने याकडे लक्ष देऊन वणवा लावणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. पंढरपूर येथे होणाऱ्या माघी यात्रा सोहळ्यासाठी महामंडळाचा सातारा विभाग सज्ज झाला असून माघी यात्रेसाठी 52 जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. माघी पंढरपूर यात्रेचा कालावधी 19 ते 24 फेब्रुवारी असा असून यात्रेचा मुख्य दिवस मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी आहे. कराड मलकापूर येथील प्रेमलताताई चव्हाण कन्या शाळेत रोटरी क्लबतर्फे विद्यार्थिनींची नेत्र तपासणी करण्यात आली. प्रोजेक्ट दृष्टी रोटरी क्लबने हाती घेतली. रोटरीकडून 5000 विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करण्यात आली. माण तालुक्यातील लांडेवाडी येथे लांडग्याच्या हल्ल्यात मेंढ्यांचा मृत्यू, मेंढपाळाचे लाखो रुपयाचे नुकसान. सातारा जिल्ह्यात दिवसेंदिवस दुष्काळाची दाहकता वाढू लागली आहे. त्यामुळे पाणी टंचाईचे संकट गहिरे होऊ लागले आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातच जिल्ह्यात 93 टँकर सुरू आहेत. टँकरद्वारे 90 गावे व 298 वाड्या वस्त्यांवरील लोकांची तहान भागवली जात आहे. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र ठरवलेले खटाव तालुक्यातील धोंडेवाडीच्या उपसरपंचासह 6 ग्रामपंचायत सदस्य निवडणूक आयोगाने केले पात्र. वाई तालुक्यातील जांभळी येथे कुंपण तोडल्याप्रकरणी वाई पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल. वाई तालुक्यातील चिखली येथे शिंदे गटाच्या शिवसेनेच्या युवा सेना शाखेचा शुभारंभ.
पाटण येथील ग्रामस्थांचा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत दौलतनगर मरळी येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश. फलटण येथील महाराजा मंगल कार्यालय येथील पौष्टिक तृणधान्य महोत्सवाला शहर व तालुक्यातील महिलांचा उदंड प्रतिसाद. खंडाळा तालुक्यातील धनगरवाडी येथून नवीन घराच्या बांधकाम साईटवरून 92,000 रुपये किमतीचे बांधकामाचे साहित्य अज्ञात व्यक्तींनी नेले चोरून. शिवजयंतीनिमित्त सातारा शहरातील श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात शिवकालीन शस्त्राचे प्रदर्शन. कोरेगाव नगरपंचायतीच्या भ्रष्टाचार आरोप प्रकरणी विधान भवनात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतली बैठक. सातारा शहरातील सेव्हन स्टार मॉलसमोर तडीपाराच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी सातारा शहर पोलिसांची एकावर कारवाई. हक्काच्या रस्त्यासाठी ग्रामस्थांनी वापरला माहिती अधिकार कायदा, अखेर ठेकेदाराने करून दिला कोरेगाव तालुक्यातील शिरढोण फाटा ते लासुर्णे रस्ता. सातारा शहरातील सिंचन भवन येथे जुन्या भंगार गाड्यांना लागली आग, अग्निशामक दलाने आग आणली आटोक्यात, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. पाटण तालुक्यातील तारळी धरणावरील ऊर्जा प्रकल्पास स्थानिकांचा विरोध, स्थानिक नागरिक चैतन्य दळवी यांनी दिली माहिती. कराड येथील स्मशानभूमीत दहनासाठी घातलेले वेळेचे बंधन रद्द करण्याची नागरिकांनी केली मागणी. नगरपरिषदेत मुख्याधिकाऱ्यांना नवलोकशाही आघाडीने दिले निवेदन. पद्मभूषण महाबली पैलवान सतपाल यांनी पैलवान साहेबराव पवार यांची सातारा शहरातील गुरुवारपेठ येथे त्यांच्या निवासस्थानी घेतली सदिच्छा भेट. शिवजयंती महोत्सव समिती राजधानी सातारच्या वतीने दिनांक 17 ते 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती महोत्सवाचे आयोजन. जावली तालुक्यातील मेढा कुडाळ रोडवरील आलेवाडी घाटात समाजकंटकांकडून लावण्यात आला वणवा, अनेक वृक्ष आगीत जळून खाक. कराड तालुक्यातील उंब्रज येथील ग्रामस्थांनी उंब्रजच्या उड्डाण पुलाच्या प्रश्नावर खासदार उदयनराजे भोसले यांची सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे घेतली भेट व दिले निवेदन. जावली तालुक्यातील मेढा बसस्थानक तसेच महाविद्यालयीन परिसरातील टवाळखोर हुल्लडबाज मुलांवर कारवाई करावी, नागरिकांकडून होत आहे मागणी.
दिल्लीत राजपथावर संचलन केलेल्या माण तालुक्यातील दहिवडीच्या मानसी नाळेचा सावित्री शक्तिपीठ महिला संस्था व सौ सोनिया गोरेंनी केला सत्कार. महाबळेश्वरात वृक्षतोड करून पर्यावरणाच्या नुकसानाबाबत शिवसेनेचे उच्चस्तरीय पर्यावरण समितीला निवेदन. सातारा तालुक्यातील आतीत येथे अवैधरित्या सुरू असलेल्या दारू व्यवसायावर बोरगाव पोलिसांचा छापा. दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. सातारा शहरातील गांधी मैदानावर पार पडलेल्या हेरंब श्रीचा मानकरी ठरला कोल्हापूरचा अजिंक्य रेडेकर. कराड तालुक्यातील तासोडे MIDCत चोरी करणारे 3 संशयित तळबीड पोलिसांनी MIDCतून घेतले ताब्यात.